काय ठेवलंय?
औषध फवारायचं.
फवाराचं औषध ठेवलंय कुठं?
त्याने.
कॅन्डीमध्ये औषध ठेवलं आहे फवाराचं.
हं.
बरं, खा घेऊ का मग मी ते?
त्याला हा होती.
त्याने हा होती वय.
हं.
बरं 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 बरं.
तिथे टमाटर लागले त्या टमाट्याला.
टोमॅटो लागले?
हा.
कुठे आहे टोमॅटो?
ते सगळे टमाटेच लागले तर.
कुठे गेलं?
ते.
हो हो की ग, टोमॅटो लागलेत. कुठे टोमॅटो लागले तर?
आणि तुकडे तिथे लिटले म्हणजे लागले. मी तेव्हा मी जायली बघायली टमाटे.
बरं.
हा, जाऊन जाऊ.
जाऊ जाऊ बघायला टमाटे. तू खाते का नाही?
चला मग. खाते तर भाजून खाते तर.
भाजून खाते टोमॅटो?
चला पेलवाल्याला.
वाळलेलं कस्टर्ड ॲपल.
हा.
हां, आणि काय कुठं काय हे?
झाड.
कस्टर्ड ॲपलचं झाड.
हा.
वा वा वा, हे बघ कस्टर्ड ॲपल आले की ग.
एकच आले.
एकच आले. हे हा छोटा आले का?
हा.
हा, कस्टर्ड ॲपल आले की इकडे खरंच.
तिथे दररोज दे.
त्याचे डोळे उघडू द्यायचेत.
हा.
मग डोळे उघडू द्यायचे म्हणजे काय द्यायचं?
पोरू पोरू मग पिकू घालत मग खायचं.
अच्छा, पिकू घालून खायचं.
हा, तसं असतं.
कसं लागतं हे?
छान, मग गोड लागते.
गोड लागतंय.
मला माहिती आहे तरू लागते म्हणून, मला माहिती आहे तरू लागते म्हणून.
कडू लागतंय.
असं.
हां, न पिकता खाल्ल्यावर.
हा.
हां.
गोड लागते.
पिकू लागते. काय नाव आहे म्हणते तू याचं?
हा.
काय म्हणली?
Custard apple.
Custard apple. अच्छा, आणि हे काय आहे ग?
हे कापूस.
हे कापूस आहे. ठीक आहे. याला काय म्हणतात फुलाला?
फ्लावर.
हां, फ्लावर म्हणतात. फ्लावर म्हणतात. ह्याला काय म्हणतात तू सांग बरं. तू सांग बरं, ह्याला काय म्हणतात?
ला फ्लावर.
हां, फ्लावरच म्हणतात.
हं.
आणि ह्याला?
ला
लीफ.
लीफ.
हां, लीफ मीन्स पान.
लीफ म्हणजे पान. पाय गेलाय.
बैलांना पाय झाला म्हणून आडवी पडली तूर.
हं.
का आडवी पडली?
बरं, पाय गेला आहे मग ह्याच्या.
बरं, कोणत्या बैलानं पाय दिला?
त्या धाबल्या.
ढबऱ्या बैलानं पाय दिला होय.
दोन तीन जीव की तुमच्या जीव आहेत का?
नाही, तू बघितले ना आमचे बैल, आमचे डिवके आहेत का?
नाही. मी दोन नाही तू.
नाहीत ना. आमचे डिवत नाहीत आहे ना.
चुकून टाकावं त्यांच्या आम्हाला.
का विकून टाका वाटायचे तुम्हाला?
मारते म्हणून.
मारायलेत म्हणून.
ते अंड जायचं त्याच्यात जाऊन.
अर्णव शेठ जवळ जात नाहीत त्याच्या, म्हणून तुम्हाला विकावून टाका वाटायले तर.
जाते तर जाते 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 तेव्हा येणं की.
बरं.
आमच्या पप्पा लिवाला.
काय ते?
कस्टर्ड ॲपलचं झाड.
कस्टर्ड ॲपलचं झाड. बर, कस्टर्ड ॲपल आले का त्याला?
येते तर.
येते तर होय. कसं काय करायचं ते कस्टर्ड ॲपलचं?
खायचं.
खायचं. आणि हातात काय धरलं तू?
Custard apple.
Custard ॲपलच पकडलंय. खातात का ते?
नाही.
का खात नाहीत?
ते पिकलेलं नाही की वाळलेलं आहे.
बरं, पिकलेलं नाही का? बरं बरं, पिकल्यावर खायचं.
हं.
बरं.